वीज कर्मचारी संघटनेचा समांतर वीज वितरण परवान्याला विरोध. वीज कर्मचारी 9 जुलैला संपावर. महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वीज कर्मचारी संघटनेचे अरविंद कातकर यांनी येथे आयोजित पत्रकार परिषदेत समांतर वीज वितरण परवाना असंवैधानिक असल्याचा आरोप केला. ग्राहकांच्या हिताचे खोटे ढोंग करून देशातील पहिली आणि आशियातील दुसरी सर्वात मोठी वितरण कंपनी संपविण्याचे प्रयत्न महाराष्ट्र सरकारने सुरू केले आहेत. सरकारचा हा प्रयत्न हाणून पाडण्यासाठी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय वीज कर्मचारी संघटनेचे अरविंद काटकर यांनी पत्रकार परिषदेद्वारे 9 जुलै रोजी बाबूपेठ येथील MSEB कार्यालयासमोर एक दिवसाचा संप करणार असल्याचे संकेत दिले आहेत.
वितरण परवाना या विषयाचा विरोध करण्यासाठी आम्ही इथे पत्रकार परिषद घेत आहोत. ही माहिती जनतेपर्यंत पोहोचावी, आमच्या वीज ग्राहकांपर्यंत पोहोचावी, जेणेकरून ही लोकांची कंपनी आहे, शासनाची कंपनी म्हणजे लोकांची कंपनी, लोकांची कंपनी ही समांतर वीज वितरण करणाऱ्या ज्या प्रायव्हेट कंपनीज आहेत त्या कंपनींना देऊ नये आणि देत असाल तर संघटन म्हणून आमचा त्याला प्रकर्षाने विरोध असेल. शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही या गोष्टीचा विरोध करू, त्यासाठी आज ही पत्रकार परिषद घेण्यात येत आहे.
तुम्ही आता म्हटले की संप करणार आहे, कधी संप करणार आहे?
9 जुलै 2025ला आम्ही देशव्यापी संप करणार आहोत, कारण इंडिपेंडंट लेबर युनियन, या इंडिपेंडंट लेबर युनियनला आमचं संघटन ॲफिलिएटेड आहे आणि हे देशव्यापी संघटन आहे. या संघटनेमार्फत आम्ही हा संप हा देशव्यापी करणार आहोत.